मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख म्हणाले, महापुरुषांचे विचार पुढे घेऊन जाणे गरजेचं आहे. सध्या संविधान धोक्यात असून ते वाचवणे काळाची गरज आहे. प्रत्येक महापुरुषाने देशहितासाठी आपल्याला वाहून घेतले होते. महात्मा फुले यांच्यामुळे समाजात आज आपण शिक्षण घेतोय. चारित्र्यवान आणि चांगली माणसं घडण्यासाठी चांगल्या आणि गुणवत्तेसाठी दर्जेदार शिक्षणाची गरज आहे. त्यासाठी सर्वांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं पाहिजे, असे प्रतिपादन माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांनी केलंय. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जनता क्रांती दलाच्या वतीने गोंदवले बुद्रुक येथील श्रीराम मंगल कार्यालयात निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जनता क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष सत्यवान कमाने, राजेंद्र बोडरे, धनंजय ओंबासे, दिलीप तुपे, डॉक्टर महेश माने, ॲडव्होकेट संतोष कमाने, सुनील कांबळे, महादेव अवघडे, कवी नितीन चंदनशिवे, सतीश अवघडे, विनोद अवघडे, भीमराव साठे, योगेश यादव, नंदकुमार सोनवणे, योगेश माने, देविदास माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई म्हणाले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला उजाळा देताना शिक्षणाशिवाय पर्याय नसल्याचे सांगितले. त्याचबरोबर वित्ताविना शूद्र खचू नये म्हणून आपल्या तरुणांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनावं. माणसाची मने पेटवणे खूप सोपे असते, पण चुली पेटवणे खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी जिल्हा बँकेकडून लागेल ती मदत करण्याचे आश्वासन देखील देसाईंनी यावेळी दिले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.